नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे. मी माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला नवीन संकल्पाचे, नवीन आयुष्याचे खूप भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. कॉमेंट्समध्ये <laughs> बऱ्याच जणांनी लिहिलं आहे की, म्हणजे सिनियर सिटीजननी लिहिलं आहे की आमची मुलं नातवंड आम्हाला देत नाही आहेत, आणि बऱ्याच तरुण मुलांनी लिहिलं आहे की आम्हाला मुलं होण्यासाठी आमच्या घरातनं खूप दबाव येतो आहे आणि आम्हाला त्याची खूप भीती वाटते की मूल जन्माला नुसतं घालणं हे आजकालच्या काळात दिवसेंदिवस खूप अवघड वाटत आहे. या प्रश्नाचं मी माझ्या पद्धतीने उत्तर देते बरं का, की आपली भारतीय संस्कृतीच मुळी कुटुंब व्यवस्थेवर आधारलेली आहे. तेव्हा एक भरभक्कम कुटुंब असावं, कुटुंबातील एकमेकांना एकमेकांचा आधार असावा हे तर नक्कीच. जेव्हा मूल लग्न करतं तेव्हा दोघांनी पण, म्हणजे हा अतिशय नाजूक प्रश्न आहे आणि हा फक्त आणि फक्त नवरा बायकोंनीच त्याचं उत्तर आपल्याला शोधायचं असतं. एक तर आता काय होतं माहिती आहे का, लग्न उशिरा होतं, योग्य वयात होत नाही, करिअर, पैसा कमवणे आणि ह्या चक्रव्यूहामध्ये मुलगा आणि मुलगी दोघंही जण अडकले जातात. पण कुठेतरी थांबावं. एक दोन तीन वर्ष थांबल्याने काही जग इकडचं इकडे होत नाही आणि त्यातून जो तुम्हाला मूल घेणे मूल आपल्याला हवं आहे एकदा निश्चित केलं तर तुम्ही एक दोन तीन वर्ष अगदी तुमच्या करिअरमधनं थोडी गॅप घ्या. मूल एक छान निर्मिती होणं आपल्या उदरातून एक किंवा पुरुषांनासुद्धा एक आपली प्रतिकृती समोर असणं याच्यासारखा आनंद नाही. तुम्ही कुत्री मांजरी पाळा, पण स्वतःची प्रतिकृती, स्वतःचं मूल वाढवण्यात जो आनंद आहे यामध्ये अतिशय समाधान मिळतं. का बरं ही पिढी आजकाल घाबरते आहे? महागाई आहे, नक्की आहे, पण त्यांना मानसिक आधाराची गरज आहे. कारण आजकाल काय होतं माहिती आहे का, दिवसेंदिवस नोकरीच्या ठिकाणी खूप ताण वाढत चालला आहे किंवा नोकरीच्या ठिकाणापासून राहतं घर हे खूप लांब असतं. तेव्हा एक कुठेतरी मनामध्ये भीती पोखरत असते की आपण जर चान्स घेतला तर त्या चिमुकल्या जीवाचे हाल होऊ नये. त्यामुळे मुलं चान्स घेण्यासाठी थोडी घाबरत आहे. अशा वेळी काय केलं पाहिजे, कुटुंबातल्या मोठ्या ज्येष्ठांनी मुलांना भरभक्कम आधार दिला पाहिजे. ज्यावेळेस तुम्हाला वाटतं की आपल्याला नातवंड हवं त्यावेळेस तुमच्याही घराचा पूर्ण कायापालट होतो. एक नातवंड जरी आलं तरी पूर्ण घर त्याच्याभोवती असं फिरत असतं.
आणि ह्या वेळेस मात्र आईवडील असो किंवा सासू सासरे असो, त्यांनी पण मुलांना खंबीरपणे पाठिंबा दिला पाहिजे, मानसिक आधार दिला पाहिजे. अगदी कबूल आहे की आपण आपल्या मुलांचं करून थकलेलं असतो आणि परत नातवंडांमध्ये गुरफटायचं का, हा एक मोठा प्रश्न असतो. मी पण ह्या ह्याच्यामधनं गेलेले आहे, पण ह्या नातवंडांमध्ये गुंत्यामध्ये खूप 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 गोड गुरफटणं आहे. कारण ही नातवंडं आपल्याला खूप आनंद देत असतात, आपल्याला सुखावून देतात. तर आपणही आपले थोडेसे छंद किंवा आपले जे काही हास्य क्लब असतात किंवा वेगवेगळ्या आपण आता म्हणतो सिनियर सिटीजन झालो आपण, आपण वेगवेगळ्या छंदात रमवायचं किंवा मग इतके दिवस कुठे बाहेर पडायला मिळालं नाही म्हणून मग आपण ट्रिपला जायचं, अगदी नियोजन करा. पण येणारा जीव जो आहे त्याला सगळ्या घराने मिळून वाढवायचं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण पूर्वीची पूर्वीचा काळ वेगळा होता, एकत्र कुटुंब पद्धतीत मूल कसंही वाढायचं. आता मात्र जाणीवपूर्वक मुलांना वाढवलं पाहिजे, कारण ही खूप मोहमयी दुनिया होत चालली आहे. त्यामुळे या मुलांवर सुद्धा उत्तम संस्कार झालेच पाहिजे. माझी एक कामवाली होती, तिला मी म्हटलं, बापरे, पाच वर्षात तिसरं मूल होते तुला. तर तेव्हा ती म्हणाली, त्यात काय झालं, म्हणाले अजून एका घरचं काम पकडीन. म्हणजे त्यांचं गणित किती सोपं होतं की एक हजार रुपये मिळाले तर आपण तिसरं मूल होऊ शकतं. मग आपणच मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय एवढा का विचार करतो, नाही का? तर एक म्हणतात ना, एक थोडासा आयुष्याला किंवा नोकरीत थोडासा एक तीन चार वर्षाचा ब्रेक घ्या किंवा काहीतरी वेगळं सोल्युशन काढा की आपण आपलं हे प्रमोशन नाकारलं तर अगदी काही इकडचं इकडे होत नाही आहे. थोडं आपण आपलं थोडंसं कमी जबाबदारीचं नोकरीतलं काम घ्या किंवा वर्क फ्रॉम होम हा पण एक पर्याय आहे. तेव्हा योग्य वेळात योग्य चान्स घेणं अत्यंत गरज आहे. कुत्री मांजरी हे मुलांना पर्याय होऊ शकत नाही. पूर्वीच्या काळी म्हणायचे की हम दो की हम दो हमारे दो नाही, तर तेव्हा बहिणीला भाऊ, भावाला भाऊ असे चार जणं किंवा नंतर हम दो हमारा एक. आणि आता मात्र डिंक संस्कृती, पाश्चिमातली जी डिंक संस्कृती आहे ती आपल्या देशातही येऊ पाहत आहे. आता डिंक संस्कृती म्हणजे काय? Double income, no kids. तर तेव्हा सगळ्यांनी वेळीच सावध व्हा की आपल्याला एक छान आपली प्रतिकृती तयार करायची आहे. हां, आणि एक कसं असतं माहिती आहे का, एक आजकालच्या मुलांचं की आम्ही मूल करत नाही आहे, तर हे काय एखादं गणपतीची मूर्ती किंवा कुठली तरी शाडूची मूर्ती असं भातुकलीतले आपण बाहुली करतोय असं नाही. तर एक जिवंत हाडामासाचा आपण आपल्या पोटामध्ये उदरामध्ये एक जीव वाढतो आहे, तेव्हा त्याची अगदी पहिल्यापासून काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे.
तेव्हा न घाबरता, खूप मोठा बाऊ नाही आहे, छान मुलांवर जर तुम्ही सगळ्या घरादारांनी जर हे केलं, प्रेम केलं तर ते मूलसुद्धा खूप निकोप वा वातावरणात वाढतं आणि असं मूल अतिशय हेल्दी होतं. आणि मग तुम्हाला एक दोन चार वर्षानंतर तुम्हालाही वाटेल की आपला योग्य निर्णय योग्य आहे आणि होता. तर नक्की विचार करा की आपल्याला मूल हवं आहे आणि योग्य वयात हवं आहे, कारण आजकाल लग्नच मुळी उशिरा होतं आणि उशिरा झाल्यामुळे अगदी वयाच्या तुम्ही चाळीशीला चान्स घेऊन उपयोग नाही, कारण मुलाचं संगोपन करण्यासाठी आपल्यामध्ये ताकद पाहिजे. पन्नाशीनंतर किंवा साठीनंतर आपली हळूहळू शरीरातली ताकद कमी होते. हा एक संभाव्य म्हणजे म्हणजे तुम्हाला धोका म्हणत नाही, एक संभाव्य सांगते की तुम्हाला आपण योग्य वयात जर योग्य निर्णय घेतला तर तुम्ही मुलांची पण छान म्हणजे त्याच्या वाढीत हातभार लावू शकता. आपलेही गात्र थकल्यावर आपण काय बरं धावपळ करणार. तर योग्य वेळी योग्य चान्स घ्या, योग्य निर्णय घ्या आणि बघा कुटुंब एक कुटुंबाला एक छान आकार द्या. आणि सगळेजण असतातच पाठीशी, कुठेही घाबरू नका. तरुण पिढीला माझं सांगणं आहे की कुठेही घाबरू नका आणि ज्येष्ठांना सांगणं आहे की जर कुटुंब व्यवस्था टिकवायची असेल तर मुलांना आपल्या मानसिक आणि शारीरिक आधाराची गरज असते. काही वेळेस असं होतं की आपल्याला शारीरिक होत नसतं पळापळ, तेव्हा अशा वेळेस एक थोडी कामवाली काही वेळा वेळासाठी कामवाली ठेवा की जे आपल्या म्हणजे नातवंडांचं करू शकेल आणि आपण त्याच्यावर देखरेख करू शकू. तर असे पर्याय आहे, पण पर्याय शोधायचेच नाही म्हटल्यावर प्रश्न असे मोठे मोठे होत जातात आणि आपल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला सापडतच नाही. तेव्हा योग्य नवीन वर्षासाठी योग्य निर्णय घ्या. सगळेजण पाठीशी आहेत. परत एकदा खूप खूप शुभेच्छा, मनापासून, अगदी मनापासून तुम्हाला खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.